आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात आज उल्हासनगर शहर भक्तिमय झाले. उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे जिजामाता उद्यानात तयार केलेल्या कृत्रिम तलावात 2.5 दिवसांच्या बाप्पाचे शिस्तबद्ध व भक्तिभावाने विसर्जन पार पडले. बाप्पाच्या जयघोषात, ढोल ताशाच्या निनादात, भाविकांच्या डोळ्यात अश्रू आणि अंतःकरणात अपार श्रद्धा घेऊन हजारो भाविकांनी आपल्या प्रिय बाप्पांना निरोप दिलाय. शहरात एकूण 8 ठिकाणी कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली असून प्रत्येक ठिकाणी भक्ती आणि शिस्तीचे सुंदर मिश्रण दिसून आले. बाप्पाची मूर्ती विसर्जित झाल्यानंतरही पर्यावरणपूरक उपक्रमाची जपवणूक करत मूर्तींना पुढील प्रक्रियेसाठी कल्याण खाडी व उल्हास नदीकडे हलवण्यात येत आहे. महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी भाविकांना आवाहन केले की ओला व सुका कचरा वेगळा करा, विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचा वापर करा, एकदाच वापरायच्या प्लास्टिकवर बंदी पाळा, स्वच्छ आणि हरित उल्हासनगरसाठी हातभार लावा. आजच्या या विसर्जन सोहळ्याचे भक्तिभाव, शिस्त, पर्यावरण संवर्धन आणि एकात्मता यांचे दर्शन घडवते. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.